कोण कोणतो गुडघ्यावर आहे काय गुडघ्यावर अक्कल आहे त्या खासदाराची जाणून प्रसिद्धी मिळते आणि हा छुपा अजेंडा आहे की आपल्या असलेल्या युपीतल्या लोकांना कुठेतरी एका बाजूनी चालवायचं आहे ओके प्रणय पुकेला म्हणावं दोन मुलांना घेऊन प्रणय मुलांना घेऊन बायको दान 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 लोकांच्या दारात फिरते त्याचा पहिला बाप हो मग दुसऱ्याचे तो फुकेच काही बोलतो इकडचे चोर तिकडचे चोर ह्याला पैसे देत त्याला पैसे ज्यांच्यावर राजसाहेबांवर ज्यांची निष्ठा होती ज्यांना राज साहेबांचं काम ते सगळे मला सैनिक सत्ता गेली वीस वर्षे नसूनही ते आजही त्यांच्या सोबत आहे म्हणजे मनसैनी हे सत्तेसाठी नक्कीच नाही शिवसैनी एकोणीसशे पंच्याण्णव ची जर सत्ता सोडली आणि ही अडीच वर्ष तरी आम्ही कधी सत्तेत गेलो होतो तरी शिवसैनिक आजही त्यांना उद्धवजीना धरून आहे ज्या पद्धतीने गेले आहेत गद्दारांकडे का ते का जात आहेत कशासाठी जात आहेत त्यांच्या तोंडून ती उत्तर येत आहेत आम्हाला फंड मिळत नव्हता आम्हाला हे मिळत नाही आम्हाला ते मिळत नाही याचा अर्थ तर आता जगाला देशाला मुंबईकरांना कळलं आहे जे गद्दारी करतील त्यांना फंड मिळणार बरं फंड मिळाल तर फंडाचं काम होतच असही नाहीये याचा अर्थ फक्त आणि फक्त भ्रष्टाचार करा या आणि करा आणि कोणालाही ज्याला ज्याला गेले त्यांना हेच पाहिजे होत त्यामुळे राजसाहेबांचं कौतुक की त्यांनी कधी दुसऱ्याचा कोणाचा पक्ष फोडून दुसऱ्याच्या कोणाचे सैनिक फोडून व त्यांचे कोणाचे आमदार फोडून नेले नाहीत त्यामुळे राजसाहेबांचं जे आता मत आहे हे स्व ज्याच्याबरोबर ती सत्ता येईलच हे त्यांना विश्वास आहे ही पदा राज ठाकरे साहेबांच्या लक्षात आलं असेल काही पदाधिकाऱ्यांना जसे हे विकत घेतले जातात तसं काहीतरी लालूच दाखवून भांडणं तयार करता आहेत का असा प्रश्न निर्माण झाला असेल वाटला असेल म्हणून राजसाहेबांनी सांगितलंय की भांडू नका मनसैनिक शिवसैनिक एकत्र आम्ही भाऊ जर वीस वर्षांनी एकत्र येतोय तुम्ही का भांडताय आणि खरंच भांडणं नाही पाहिजे बरोबर आहे बघा हिंदी ही कोणाचीच भाषा नाहीये ही एक व्यापाराची भाषा आहे दोन लोकांमधला समजा ज्याला इंग्रजी येत नाही ज्याला त्या भाषा येत नाही मग तामिळ येत नसेल कुठे तेलगू येत नसेल कुठे केरळ येत नसेल अशी जी भाषा आहे त्या येत नसेल आणि इंग्रजी येत नसेल मराठी त्यांना कळत नसेल तर त्यातला एक मधला दुवा म्हणून ही भाषा आहे ही भाषा कुठल्याच कोणाची अशी व्यक्तिगत मातृभाषा कोणाचीच नाहीये त्यामुळे आमचंही तेच म्हणणं आहे व्यापारी भाषा आहे आपल्या दोन लोकांमधला होणारा छोटासा संवाद असेल तो तो व्हायला पाहिजे कारण अनेक गुजराती एकत्र भेटले तर गुजरातीच बोलतात ते हिंदी बोलत नाहीत मारवडी राजस्थानी भेटले तर ते त्यांचीच ते भाषा बोलतात ते हिंदी बोलत नाहीत पण आमच्यासारखे मराठी लोक आहेत ज्यांना गुजराती येत नाही त्यांना मारवडी येत नाही पण ये आपण चालू करतो की अरे भैया कैसा आहे एक ऐसा दिया अशी जी तोड मोड हिंदी त्या हिंदीला असं मदर टंग कोणाचीच नाहीये त्यामुळे आमचंही म्हणणं हिंदी वरला वाद कशाला तुमची भाषा नाही माझी नाही त्याची नाही ह्याची नाही वाद कशाला फक्त पहिली ते चौथी असता नये जी आपल्या मला याच्यामध्ये संपूर्ण शैक्षणिक धोरणात पण तेच सांगितलंय आर एस एस वाले पण आता तेच म्हणतायत मग हट्ट कोणाचा आणि कशाचा बघा पक्षप्रमुख आहेत काही गोष्टी पक्षप्रमुख त्यांच्या नजरेतून काय असायला हवंय कसं असायला हवंय हे राजसाहेबांनी कायम दाखवून दिलेले आहे त्यामुळे त्यांनी त्यांच्या जर कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जर हा संदेश दिला असेल तर ते काही चुकीचं नाहीये आम्हालाही बऱ्याच वेळेला संदेश आलेले की तुम्ही कोणी याच्यावर भाष्य करू नका म्हणून कोण कोणा ते आम्ही आमचं बघू बरोबर आहे त्याच्यासाठी फक्त पक्षप्रमुख आणि पक्षप्रमुखांबरोबर असलेले मग त्यांचे जे सचिव आहेत त्या सगळ्यांमध्ये जे ठरेल ते आमच्या सारख्या नेत्यांकडे येणार कोण म्हणत दुबे कोण तो हा खासदार गुडघ्यावर आहे का अक्कल गुडघ्यावर त्या जा खासदाराची जाणून स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी या दोघांवर बोलला की ह्याला प्रसिद्धी मिळते आणि हा छुपा अजेंडा आहे की आपल्या असलेल्या युपीतल्या लोकांना कुठेतरी एका बाजूनी चालवायचं आहे हा फालतू पण आहे आणि हा खासदारच फालतू आहे ओके प्रणय पुकेला म्हणावं दोन मुलांना घेऊन प्रणय परिणी हा हा दोन मुलांना घेऊन बायको दान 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 लोकांच्या दारात फिरते त्याचा पहिला बाप हो मग दुसऱ्यांचे बाप बन फुके तो फुकेच काही बोलतो आता हे दुर्दैव आहे सगळ्यांचं दुर्दैव कुणी महाराष्ट्रात आल्यानंतर नक्कीच काय त्याला होता कामाने मारामारी वगैरे ही पैसे पाणी स्वागत काय करू मराठीला ला दुय्यम ले आणि वाटेल काही बोलतोय स्वागत काय हे आमचं दुर्दैव मुळात आम्ही हिंसाचार करणार नाही आहोत एखादा जर म्हणाला की मला मराठी बोलता येत नाही पण मी प्रयत्न करेन आणि मला शिकण्याचा प्रयत्न करेन पण जर मुजोरगिरीनी बोलेल नाही बोलेंगे क्या करणार आहे ओ करो काय आम्ही मावळेच आहोत छत्रपती शिवाय शिवाजींचेच मावळे आहोत तुम्ही कोण महाराष्ट्रात ही मुजोरी कोणाचीच चालू देणार नाही आम्हाला येत नाही आम्हाला शिकायचं आहे आम्ही शिकण्याचा प्रयत्न करू हे म्हटलं तर ओके पण नाही बोलणार तुम्ही काय ते करा असं जर म्हणणार असाल तर हेच वाक्य तुम्ही केरळात बोलाल हेच वाक्य तुम्ही तामिळनाडू मध्ये बोलाल हेच वाक्य तुम्ही गुजरात मध्ये बोलाल मग काय महाराष्ट्र काय कोणी यावं आणि मारून जावं असा महाराष्ट्र आहे मा का आज छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे त्यामुळे लढवयांचा महाराष्ट्र आहे ही भाषा चालणार नाही नाही नाहीच करणार आहे तुम्हाला का हवा हिंसाचार तुम्हाला का हवा हिंसाचार हिंसाचार आम्हालाही नकोय दादागिरी तुम्ही त्यांना पाठून जा सपोर्ट करताय तुम्ही बोला उलट सुलट करू दे हिंसाचार असं बावन कुळे त्यांचं वाटतंय बघा मी परत परत तेच सांगेन जर बावनकुळे सारखे परप्रांतीयाना अदर भाषिक आण चढवळत असतील अशा पद्धतीने खळखट्याक म्हणाच हो त्याच्यात दिसले ना रामदास कदमांचा डान्सबार दा आहे बायकोच्या नावावर डान्सबार आहे आणि वर तोंड्या बोलतो वर तोंड करून बोलतो अरे तुरे करण्याच्यात लायकीचे झालेत हे बायकोच्या नावावर डान्सबार आणि एक नाही दोन नाही तीन तीन, तीन वेळा धाडी पडल्या आणि आता तोंड वर करून सांगताय ऑर्केस्ट्रा होता ऑर्केस्ट्रा बंदिस्त ऑर्केस्ट्रा असतो का असला तरी तिथे गिराय का असतात का असले तर पैसे वाटतात का म मुली लगट करतात काय कसल्या कसले उत्तर देत आहे महाराष्ट्र काय आहे का, का। महाराष्ट्राची सुज्ञान आहे जनता महाराष्ट्राला कळून चुकलंय जे मंत्री महोदय त्यांच्या आईच्या नावाने त्याच्या बायकोच्या नावाने डास आणि म्हणूनच उद्धवजींचा प्रचंड राग राखत होते कारण उद्धवजींच्या ह्या गोष्टीला विरोध होता आपण हिंदू म्हणा कोणी कोणी सहिष्णू असतो पक्षी प्राणी यांच्याबद्दल कबोदर हा एकोणीशे त्र्या एकशे त्र्याण्णव वर्ष कबोदर खाण्याला जातो म्हणजे त्र्याण्णव पासूनचा आतापर्यंतचा आरोग्याचा रिपोर्ट हा तेव्हा नव्हता मामीला झाल्याबरोबर कळला ओके आणि आता सगळ्यांच्या जीवावर ती बाई उठते कबुदरच्या पण जीवावर आहे ठीक आहे कारण तो निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलाय ह्यांचं सगळीकडेच राज्य आहे आता ह्या राज्यात आमचे कबूतर तरी छान राहतात का बघायचं मी मी अतिशय सहिष्णू आहे मला दया येते अशा पद्धतीने त्यांचा पाणी तोडणं हे हाच तर ह्यांचा अजेंडा आहे आज पक्ष प्राणी मान सगळ्यांच्या पाणी तोडायचे जैन समुदायाला वाटत होतं ना की हे सगळं आमच्यासारखं आहे भाजप म्हणजे आमचा आता कळता येत ना